धम्मा भाऊ कांबळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. सहयोग चेंबर्स अँड कॉमर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आजपर्यंत विविध सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते धम्मा भाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील बॅरिस्टर खोब्रागडे नगर क्रमांक एक येथील कपिल वास्तू बौद्ध विहार येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात गोरगरीब व रोजमजूर कामगार यांचे नेत्र तपासणी शिबिर व शुगर, बीपी, त्वचारोग व लहान मुलांचे आजार यावर मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी असंख्य गरजूंनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. तसेच धम्मा भाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे एक जुलै रोजी डॉक्टर डे असल्याने शिबिरातील उपस्थित डॉक्टरांचा तसेच पत्रकारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. धम्मा भाऊ कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रमंडळी, नातेवाईक यांनी यावेळी गर्दी केली होती.
आज धम्मा भाऊ कांबळे यांचा वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिर ठेवलेलं आहे व तसेच लहान मुलांचा त्वचा रोग याचं पण अ, शिबिरच आहे. त्या निमित्ताने आज डॉक्टर डे असल्यामुळे डॉक्टरांचा पण इथं सत्कार करण्यामध्ये आला. त्याच वेळेस इथे जे लोक येणार आहेत त्यांची पाण्याची वगैरे संपूर्ण सोय, त्यांचे काही लोक बाहेरचे असलेले त्यांना घरापासून ऑटोमध्ये आणण्याची पण सोय इथं धम्मा भाऊ कांबळेच्या मित्रमंडळातर्फे इथं करण्यात आली. त्याच निमित्ताने आज धम्मा भाऊ कांबळे यांचा वाढदिवस साजरा करते वेळेस जे गोरगरीब गरजू लोक आहेत ते त्यांना जे पैशाची कुठं अडचण येते, कुठं भासती, त्या लोकांसाठी घरापर्यंत आल्यासारखी आज खोब्रागडे नगर एक मध्ये अशी सुविधा पहिली वेळेसच करण्यामध्ये इथं आलेली आहे. असे बाकी भरपूर असे कार्यक्रम झाले, पण आज डोळे, शुगर, बीपी सकाळी इतकं लवकरात लवकर कोणीही आतापर्यंत अशी सुविधा केलेली नाही आणि प्रथम वेळेस धम्मा भाऊ कांबळे यांनी त्यांच्या मित्रमंडळांनी इथं केलेलं आहे. त्याबद्दल मी धम्मा भाऊ कांबळे यांचे आभार व्यक्त करतो बॅरिस्टर खोब्रागडे नगर तर्फे. जय भीम.
दिनांक एक सात दोन हजार चोवीस डॉक्टर दिन तसेच सामाजिक बांधिलकी रा राबवत दरवर्षीप्रमाणे आज रोजी आम्ही अ, आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, सामाजिक बांधिलकी जोपासत एक अ, निरर्थक खर्च अ, स- न होता समाज उपयोगी काही गोष्टी व्हावी म्हणून आम्ही अ, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, रक्तदान, अनेक प्रकारचे आ- आरोग्यविषयक अ, योजना आज राबवत आहोत. अ, धम्मा भाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम आम्ही अ, बरेच वर्षापासून राबवत आहोत. आज रोजी अ, बरेचशा लोकांनी, हजारो लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अ, एवढे बोलून मी माझं दोन शब्द समाप्त.